च्या बोटी सगळे यायला सुरुवात झाल्या. हजार रुपयाला पूर्ण पाटी आहे. ते सुरुवातीलाच मंडळी गर्दी खूप असते. पाचशे रुपयाला पाटी आहे. माल चालला एक्सपोर्टसाठी पूर्ण या हजार रुपयाला. हे बघा, होलसेलमध्ये पाहिजे, रिटेलमध्ये पाहिजे, सर्व तुम्हाला भेटतं. मोस्टली पंचवीस पंचवीस किलोचा लग्नाचे कापायला नाही याला.
साईजचा पकड.
सकाळी चार वाजल्यापासून चालू होतो.
ओके.
नाव आहे मार्लिन फिश. आणखी पंचवीसशे बावीसशे तेवीसशे पर्यंत आहे. मोठी मोठी मासलीपासून हे लहान क्वालिटी जशी हवी आहे ते तुम्हाला इथं बघायला भेटणार. आठशे रुपयाला आहे पूर्ण, बारा किलो पर्यंतच आहे. इथं लहान मोठं सर्व तुम्हाला मावरं तुम्हाला बघायला भेटणार आहे. नेटवाली बोट आहे. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मंडळी आपल्याकडे कमेंट आली होती, जोई डिसूजा नावाची एक मुलगी होती, तिने मला कमेंट केली होती की आम्हाला ससून डॉकचा व्हिडिओ बनवा आणि मी आपल्या कशा बोटी चालू असतात तर टाईम मिळत नाही, पण आपल्या बऱ्याच दिवसांनी भेटला टाईम आणि आपण आता आलो ते म्हणजे ससून डॉकला. हा बघा, मुंबईतला सर्वात जुना मच्छी मार्केट आहे आणि आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर आलाय, रोशन ठाकूर आपल्यासोबत आलाय. मग रोशन, हा पहिला एक्सपिरियन्स आहे तुझा, तर मला व्हिडिओच्या शेवटी सांग. म्हणजे धक्क्यामध्ये करतो एंट्री.
नक्की नक्की.
आणि हा बघा, हा ही जी गर्दी दिसते ना ही आज कमीच वाटते, पण कमी मला नाही वाटत, कारण आतमध्ये धक्का आहे. हे बघा, आणि कलर हे जर ससून डॉक आर्ट फेस्टिवल असतो ना तेव्हा हे बघा, हे जेवढी पण बिल्डिंग्स रंगवल्यात ना त्या स्वतः पेंटर रंगवतात. बघा कसली पेंटिंग केले. आणि इथे तुम्हाला आता मच्छीचा भाव काय आहे ते बघायला भेटणार आहे. पूर्ण गर्दीच गर्दी चालू आहे. चला, इथे सुरुवातीलाच मंडळी गर्दी खूप असते. आतमध्ये धक्क्यात जा पहिले, कारण धक्क्यामध्ये डायरेक्ट बोटींचं मावरं विकायला असतं. आतला व्ह्यू बघा काय खतरनाक व्ह्यू आहे. हे बघा, आपल्या बोटी लागल्यात मासेमारीच्या आणि इकडं मावरं जेवढं आहे ना सगळं येते. हे बघा. तर मंडळी हा जे मच्छी मार्केट जो आहे ना, मच्छी मार्केट सकाळी चार वाजल्यापासून चालू होतो. लिलाव वगैरे आहेत ते, आणि सर्वात मोठे मासे, लहान मासे, क्वालिटी क्वांटिटी जेवढं आहे ते तुम्हाला इथं भेटणार. होलसेलमध्ये पाहिजे, रिटेलमध्ये पाहिजे, सर्व तुम्हाला भेटणार. सकला बघ सकला
सगळं तिकडं आम्ही दाखवतो.
मंडळी तुम्हाला दाखवतो की बोटी ज्या असतात ना त्या बघा ह्या सकाळी येतात. ह्या दालदाच्या बोटी आहेत, म्हणजे जाली प्रकार, म्हणजे जाली जे जालीद्वारे मासेमारी केली जाते. हे बघा इकडे ह्या जाले दालदाच्या बोटी आहेत आणि ह्या जेवढ्या पण बोटी सगळ्या दालदाच्या बोटी लागल्यात. आज आज भांगाचा माल आहे, सर दालदाच्या बोटी आल्यात. आणि इकडे बघा
तर इकडे सगळा मावरा
हे सर्व त्यांनी म मच्छी घेतली आणि सॉर्टिंग करतात एका दुसऱ्याला. मंडळी हे बघा आपले बारके पाले, त्या पाल्यांचे वगैरे जेवढे आहेत ना, हे सर्व दालदाचा माल हा पॅक करून झालाय. आणि तिकडे सुरू आहे हा आता जे एक्सपोर्ट होतो ना हे सर्व माल ज्यांना जिथे हवे असेल ते.
आता हा जाईल कुठं?
ह्या मोस्टली हा पाला म्हणजे बंगाली लोक जास्त खातात का, हा कारण त्यांना हा आवडतो जास्त मासा.
हम्म, पाला मासा.
तर इथे आपण बघणार आहोत. आणि आपले सोबत जे आहे ना टोलरची बोट पण आले, टोलरची बोट पण आले, त्यांना पण तिकडे जाऊया आपण.
आम्ही पण बोलत आहोत. अरे सुंदर, एकदम छान.
तुम्ही पण बोलत
काय नाव तुमचं?
आमचं माझं नाव गौरव शेळके, माझ्या चॅनलचं नाव हां माझ्या चॅनल.
गौरव शेलके. अरे गौरव शेलके एकदम चांगलं काम करतायत, एकदम सुंदर. गौरव, चला फिरा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी हा मार्केट बघा पूर्ण एका बाजूने पूर्ण भरत चाललाय. तिकडे चालू आहे ऑप्शन.
तर मंडळी आपण हा पूर्ण मार्केट तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहोत. पहिला आपण खाली जाऊया, आपल्या ज्या बोटी येतात ना तिकडनं जाऊया. आणि एटवाली बोट आहे ही, श्रीराम समर्थ बोटीचं नाव आहे. आणि हा बघा हा आपला धक्का. आता या जेवढ्या बोटी आहेत ना या सर्व इकडून जातील मासेमारीसाठी. आणि हा समोरचा व्ह्यू इकडे ही बघा, ही मुंबईतली सर्वात हॉन्टेड मिल जिला बोलली जाते ना ती मिल इथे आहे. हा ही मंडळी बारक्या बारक्या टोलरच्या बोटी, डोलीच्या बोटी सगळे यायला सुरुवात झाल्या. तर मंडळी इथं दिसते कोंबडा. कसा कोंबडा यो? पाचशे रुपयाला कोंबडा मासा बघा. पाचशे ना? हा, पाचशे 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 रुपयाला पाचशे रुपयाला कोंबडा असे अख्खे बघा, पाचशे रुपयाला पाटी आहे. आणि ते बघा मोठा मोठा भर लागतं, तर कुपं वगैरे आहे. मंडळी दिसते मुंगूस मासा, रेनबो रनर म्हटलं जातं याला. काहू कसा आहे यो? हा सहाशे जोडी. बाबा बाबा हे बघा आरामात दोन दीड दोन किलोचा पीस आहे. आणि दोन पूर्ण जे आहे ना बघा, ती मोठी साईज. ती कशी आहे? ती कशी आहे?
दहा किलो.
बघा किती स्वस्त आहे, पाचशे रुपये, सहाशे रुपये. आणि बांगड्याची हा रेनबो रनर आपल्याकडे याला बरं, मुंगूस मासा, मुंगूस मासा, हे मुंगूस मासा आहे बघ, एक नंबर लागते.
आणि हा कुठला मासा आहे? ओके, मुंगूस मासा. हा हा बघा मुंगूस मासा. कस कसा लावलाय हा?
हे सहाशे रुपयाचे दोन, मोठी येते ना हे बघ, हे पाचशेची दोन.
सहाशे रुपये दोन. ओके, मस्त लावलाय. दोन्ही पण पीस मस्त आहेत. सहाशे रुपयाचे दोन आणि दोन किलोचा एक एक पीस
आणि ते बिली पण आहेत. काका कावली कशी? बघा हजार रुपये पूर्ण, पूर्ण या हजार रुपयाला. हे बघा साईज पण बघा, पूर्ण जो आहे हा हजार रुपयासाठी आहे. आणि तुम्हाला जसं बघा इथं हलवा जेवढं वाट्यात ना सर्व वाटा लावलेलं बघा.
हे बघा मोठ्या साईज,
काकू हलव्यात वाटा कसा?
मोठ्या साईजची
पंचवीसशेला सहा हलवे, चांगली मोठी साईज आहे. सुरमई पण आहे बघा,
अकराशे.
अकराशे रुपयाला सुरमई, एक पीस अकराशे रुपयाला बघा, मोठी आहे बघा, एक पीस किती मोठे आहे बघा.
सुरमई लावले बघा मस्त.
आता हे मोठं मोठं मावर पण तुम्हाला जास्त दिसणार आहे इथे, लहान मोठं सर्व तुम्हाला मावर तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे टोल बघा, बाबा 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 किती आहे का तुम्ही कवरेज? हा दात बघा, ताज्या ताज्या कसली मोठीच्या मोठी. आणि सोबत बघा सकला मासा दिसते, कसला मोठा सकला मासा आहे. मंडळी बघा ही सुरमई बघा, सुरमई अख्खी सुरमई जी आहे ना ही तेरा किलोची सुरमई आहे पूर्ण, कसली मोठी आहे बघा. आणि तुम्हाला आता माझा कॅमेरा वाईड अँगल नाही तुम्हाला समजेल बघा कसली मोठी आहे, तेरा किलोची सुरमई आहे ती. आणि इथे बघा सकला दिसतो आपल्याला. मंडळी सर्वात जास्त मोठे मोठे मावरे जेवढं पण आहे ना ते बघा साईज बघा, ही सगळी मोठी मावरी आहेत ना सगळी इथे टोली असतात.
तुम्ही समोरूनच बघता रावस बघा, तीन तीन किलोचे रावस बघताय, सुरमई.
हे बघा
आणि तिकडे रेड स्नॅपर ताम बघताय मोठ्या साईजचे, दहा दहा किलोचे ताम दिसतात तुम्हाला, सकला मासा.
रावस बघा, चांगल्या चांगल्या खापे आहेत बघा. आणि ही आपली ताम बारका सकला पण आहे इथे बघा, तिकडे जेवढं पण आहे ना.
आणि मोठ्या साईजचे सुरमई बघताय, बिग साईजचे सुरमई दिसतात. रावस आहे.
काकू कैसा आहे रावस?
पाच किलोचा. ओके, पाच किलोचा रावस बघताय तुम्ही किती मोठा बघा आणि ताजा आणि फ्रेश.
ओके,
हे बघा इकडे मावशी दिसते, तर कोणाला रावस खायचा असेल तर नक्की मावशीला बघा, मार्केटमध्ये दिसेल तुम्हाला.
ताम कवऱ्याची ताम कवऱ्याची
आणि ताजा आणि फ्रेश रावस घ्या इकडनं.
काम असते पंधराशे, अठराशे, तेवीसशे.
ओके, म्हणजे हा एक पीसचा बोलताय तेवीसशे रुपयाचा एक.
तेवीस रुपये एक पीस.
ओके ओके, म्हणजे जसा तुम्हाला असेल त्या रेटच्या नुसार रोज चेंज होत असतो. आणि आज रविवार असल्यामुळे
दरवेळी मंडळी रेट चेंज होत जातो. तर मंडळी काकू बोलते पंचवीसशे तेवीसशे. तांब बघा कसली मोठी आहे बघा.
जास्त भाव
आता हात बघा तर त्यांची तुम्हाला समजेल तामाची साईज, तामाची साईज किती आहे ती. पूर्ण हे बघा सकले पण आहेत लहान वगैरे.
पाच किलोचा ताप फक्त आणि पंचवीसशे रुपयाची फक्त.
पाच किलोची ताप आहे पंचवीसशे रुपयाची, म्हणजे तुम्हाला पाचशे रुपये किलोच्या हिशोबाने पडते.
आणि नॉर्मल तांब्याचा असतो.
असते कधी कधी तीनशे रुपये, अडीचशे रुपये.
ओके,
आज रविवार आहे ना म्हणून
आज थोडासा जास्त असणार आहे मंडळी. रविवारी याल तर तुम्हाला पाचशे रुपये
मग काकू मा मावऱ्याचा भाव कमी जास्त होते की
कमी कधी असतो. असे गुरुवार, सोमवार, मंगळवार असं भाव कमी असतो.
असा
रविवार, बुधवार जास्त असतो.
भाव जास्त? राक्षस बघा, राक्षस सकला मासा आहे, जवळपास बारा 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 किलो पर्यंतच आहे.
मला मासा. आणि इकडे माईक
इथं पोपट मासा दिसतंय आणि पोपट माशामध्ये नर नर आणि मादी तुम्हाला सांगतो.
आठ मग कसा लावला हा आपला?
हा बघा, ह्याचा हा उभरलेला आहे ना, हा नर असते आणि हा बघा हा याचा बसका आहे.
कसा लावलाय? पाचशे रुपयाचा एक पीस. आणि किती किलोचा या?
तर ही मादी आहे, नर आणि मादी. तर नर जरा अट्रॅक्टिव्ह असतो मादीपेक्षा.
एक पीस आणि पाचशे रुपयाला एक पीस आहे.
तरी बघा ही सर्व फरक असतो. आणि मावरा पोपट
पोपट मासा कसा लावलाय?
आठशे, नऊशे, सातशे,
आठशे रुपये नऊशे रुपये एक पीस सांगतास.
नऊशे सहाशे, म्हणजे काय रेट असेल तोच.
बाबा बाबा मग स्वस्त आहे बघा, आठशे रुपयाला आहे पूर्ण पीस, मोठा पीस आहे चांगलाच. कुप्पा पण आहे इथं. काकू कुप्पा कैसा?
पाचशे.
पाचशे रुपये. म्हणजे हे जे माल आहेत ना बघा, तार मासा दिसतंय इथे.
खजरात नाही रे, खजरा रे आठपूर सेम जिताडाचाच भाऊच नाही,
काय ते खाटकूर ट्रिपल टेल सेम व्हरायटी ते येते, सी बॅस मध्ये येतं ते पण, बॅस व्हरायटी मध्ये देते ती पण.
फक्त काला कलर आहे त्याचा.
ते फॅमिली असतात ना त्याच्या, त्यामध्ये देतं. आणि मंडळी इथे दिसतंय बघा खाटकूर मासा. काकू कवऱ्याचा यो?
दोन्ही पाहिजे.
हा नाही ते भावा सांग म्हणा, भाऊ सांग, भाव म्हणा.
बाराशे दोघांचं.
बाराशे दोघांचं बाराशे रुपये. आणि नारबी
नारबी हजार रुपये.
हा बघा हजार रुपयाचे एक दोन तीन सहा नारबी आहेत. चांगली साईज आहे बघा, साईज बघा तुम्ही फक्त. हलवा पण आहे, तांब आहे, तांब पण सर्व आहे. तर सर्व तुम्हाला बघायला भेटणार. इथे लहान रावस पण आहेत. मंडळी ही बघा, ही मोठी मोठी मासलीपासून हे लहान क्वालिटी जशी हवी आहे ते तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. काही थो म्हणजे काही महिन्यातच इथे कोलबी पण जास्त प्रमाणात येईल. म्हणजे अशी गरमी चालू होते ना मंडळी, टोलरच्या बोटी येतात आपल्या आणि कोलबी काढतात. आणि बघा हे आपल्या काकू आता चालले, ह्या सा ह्या सर्व आता माल विकला गेला, आता हे चालेल बघा चालला. म्हणजे हे ज्यांनी जी मंडळी विकत घेते ना त्यांच्या असे डोकर देतात आणि बाहेर मा मार्केटच्या बाहेर जाऊन या काकू पोचवतात. त्यांची ताम मासा म्हणजे काम पच्चीस. हे बघा
तावडी तावडी भेटत नाही.
हो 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 मस्त.
आमचा कारला एक काम काकूने जशी सांगितली पंचवीसशे बावीसशे तेवीसशे पर्यंत आहे. पाच किलोचा अराउंड पीस आहे, आरामात मस्त आहे. तांब बघा, तांब दात बघा, दात तीच आहे. तर मंडळी आता पुढे आपण मार्केट व्हिजिट करूया, आपल्याला काय बघायला भेटतं. तर आपल्या सबस्क्रायबर मंडळी भेटलं, नाव सांगा, नाव तुमचं.
मेरा नाम मितेश मकवाना.
तर माझे व्हिडिओ कधी पासून बघता तुम्ही?
कधीपासून बघतात?
अच्छा, आता रिसेंटली काय बघितला तुम्ही जसे?
आता बघितला पापलेटचा व्हिडिओ बघितला, कापरी पापलेट दोन दोन जोडी आली.
हा आपला कापरी आपले तर आपले व्हिडिओ खूप बघतात ते. तर खरंच धन्यवाद, तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, तुम्हाला मनापासून तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तर असे आपले व्हिडिओ बघत राहा. तर चला भेटूया, thank you.
Thank चालेल आपल्या लाभला.
थांबा, माझा हात करा bye. Thank you thank you. करत बघा नुसतं हे बघा, नुसतं मावरा मावरा बघा, हे बघा टोचे टोचे आहेत, फळं आहेत, हे बघा सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे इथे. तर मंडळी इथं दिसते आपल्याला बघा नुसते मावरीच मावरे आहेत. कॅरेट आहे ही बघा, ही फल आहे, हिला बोलतात पासपोर्ट. हे बघा हा पासपोर्ट हा मावरा आहे, ह्याला पासपोर्ट म्हणतात. हे बघा याला टिपके बघ किती असं, एक दोन नाही पासपोर्ट आहे, फलय नाही, फले वाहिली असते. हे बघा इकडे या बाजूला पण एक लाल कोंबडा आहे इथे. आणि बघा मंडळी ही बघा ही फलय आहे, डांगोल जिला म्हणतात. आणि हे बघा हा पासपोर्ट आहे बघा, हे सगळी मंडळी. आणि इथं दिसते पिवला नारबा आपला जायंट ट्रिवेली येलो कलर मध्ये आहे. इथे सकला पण दिसते. काहू कैसा आहे सकला यो? कसा आहे हो सगळं? चार सकले, चारही सकले तेराशे रुपयाला आहे. मस्त आहेत बघा, आरामात आहे. एक ते दीड किलोच्या वरचा पीस आहेत दोन्ही पण. आणि इकडे बघा नारबी दिसते. नारबा कैसा आहे हो? एक आठशे रुपयाला बघा, एक नारबा जो आहे आठशे रुपयाला, आरामात दोन अडीच किलोचा पीस आहे. तर मंडळी जेवढी ही जेवढे मासली आहे ना ही सगळी फ्रेश धक्क्यातली मासली आहे. इथं बोटी ज्या आहेत ना या या बोटी येतात आणि या सगळं मासली इथे विकायला असते. इकडे समोर केड्डी दिसते, केड्डी हे बघा केड्डी पण दिसते इथे, कसली मोठी बघा. केड्डी कशी काकू ही कशी? हा हा सहाशे रुपयाला, दोन्ही बाराशेला आहेत. आणि कमी जास्त होते की नाही माव? कमी जास्त होऊन येते. ते नल माकली बघा कसली जायंटमध्ये दिसते, म्हणजे मोठी आहे. तर मंडळी मोठं मोठं मावरं बघा, हे लहान नारबे आहेत, मोठी नारबे आहेत, ती सर्व इथे तुम्हाला इथे बघायला भेटतात. पूर्ण हा मार्केट जो आहे ना नेहमी गजबजलेला असतो, मावरं कमी असो जास्त असू दे, तुम्हाला नेहमी काही ना काहीतरी बघायला भेटेल. ही बघ आपली काकू, ही बघ, हे बघ, हे कवऱ्याचा सांग यो चार, ह्यो त्याला तू कवशील का बोलू? कती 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 मोठा आहे सांग? वीस किलो वल्ल आहे बघा मंडळी, वीस किलोचा तार मासा आहे बघा, वीस वीस जास्त होईल बघा, कसला मोठा आहे, वीस किलोच्या वरचा,
नारबा फिश बघताय, पोपट मासा आहे. किती किलोचा आहे हा?
वीस किलो तीन साडेतीन हजार
साडेतीन हजार. किती किलोचा?
पंचवीस किलो.
ओके, पंचवीस किलोचा बघताय, साडेतीन हजार रुपयाचा.
पंचवीस किलो वाला बघा.
आणि किती मोठा आहे बघा ना.
इथं आपला दिसते फल आहे, ही बघा फल आहे, डांगोल म्हणतात तिला, कसली भारी लागतं.
हा देशी कुपा ना,
गावरीन हात घाल, हात फारून घे तू पण.
नाही असं वरती घेते.
हे बघा, कसला काव कवऱ्याचा यो यो कवऱ्याचा सांग.
राजू हे पंधराशे.
पंधराशेचा बघा. हे चांगली मस्त साईज आहे. इथं हाबूस मासा पण दिसतंय, ते पण मस्त चांगला आहे. याला इंडियन स्पेड स्पेड फिश म्हणतात, बॅट फिश सुद्धा म्हणतात, बरीचशी नावं आहेत. टोचे वगैरे आहेत. मंडळी इथे दिसत टोचे, हे बघा बॅरागोडा म्हणतात त्यांना. काव कैसा यो? पंधराशे रुपयाला बघा, जवळपास सात ते आठ प्रत्येक याच्यामध्ये वाटे आहेत. नारबी पण दिसते चांगली, बांगडे आहेत, पाकट सुद्धा आहे म्हणजे जवळ पाकड बघा, चांगलं पाकट पण आहे. का कैसे पाकट? सोळाशे रुपयाचा पाकट आहे. कमी जास्त होते ना? कमी जास्त पण होते. तर सर्व आहे इथे बघा तुम्हाला इथे नारबी, हे मोठी मोठी मावरी तुम्हाला. हा जो शेडमधला भाग आहे ना, स्पेशली मोठी मावरी इथे जास्त असतात म्हणजे, आणि ही सगळी रिटेलवाली असतात. बाहेर बघितलं ती होलसेलवाली होतात. इकडे जो होता ना, इकडे जो आहे ना मंडळी पूर्ण रिटेलवाला माल आहे. आणि तुम्हाला प्रत्येक काकू जेवढे आहेत ना त्या सर्व तुम्हाला का, का व्यवस्थित तुम्हाला मा जसा हवा तसा भावाने देतील. तुम्ही फक्त थोडा बार्गेनिंग करा. आणि मंडळी बघा हे सगळी मोठी मोठी मावरी बघा, टोल आहेत चांगल्या, नारबी वगैरे आहेत. हे बघा फळं बघा, चांगलीच मोठी फळं आहे. आणि इथे हे बघा इथं मुंगूस मासा पण तुम्हाला दिसतं, मुंगूस आहे, कोपा आहे, नारबी आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा, हे बघा याला मोडोसा बोलतात आमच्याकडे, याला सकला सकला बोलतात ना, आमच्याकडे सकला बोलतात ना. कसा कसा काकू यो?
इकडे बघताय बघा, हेकरू बघताय, खरपी हेकरू.
हजार रुपयाला आहे बघा. आणि दिसला आपला हे बघा लेकरं म्हणतात आमच्याकडे याला लेकरू, तुमच्याकडे काय बोलतात ना?
एक नंबर ताजा आणि फ्रेश खरपी हेकरू, खरपी हेकरू आहे ह्यो.
लेकरू बोलतो आम्ही, लेकरू आमच्याकडे लेकरू बोलतात, आमच्याकडे लेकरू बोलतात.
हेकरू लेकरू नाही हेकरू.
गोबेरा, बरीच नाव आहेत, गोबेरा बोलतात.
कसा आहे हा?
त्याचे सतराशे, त्याचे पंचवीसशे.
ओके, याचे सतराशे, त्याचे पंचवीसशे, दोघांचे पंचवीसशे.
सतराशे आणि पंचवीसशे
ओके, दोन पीसचे पंचवीसशे रुपये आणि हा सतराशे रुपयाचा पीस बघताय.
दोघांचे, दोघांचे पंचवीसशे. बघा सर्व तुम्हाला इथं मावरं दिसणार आहे. हे बघा ही पण गुरपटचाच लेकराचाच प्रकार आहे बघा, स्ट्रिप्स आहे त्याला इथे. तर वेगवेगळे प्रकार आहे. काकू कैसा आहे हो?
ये ना किती पाहिजे?
आहे का वाटा कवराचा?
मोठ्या पाहिजे.
कवऱ्याचा आहे किती?
आठशेला आठ.
आठशे रुपयाला. एक दोन तीन चार पाच सहा लेकरं आहेत इथे. खाली पण याचे आहेत एक दोन तीन चार पाच सहा, सहा लेकरू आहे आठशे रुपयाला. आणि इथे दिसत जनावर, हे बघा वावी ठेवल्या इथे. तर सर्व तुम्हाला इथं बघायला भेटलंय बघा. हाबनूस मासा पण चांगलाच मोठा आहे हाबनूस मासा. कवऱ्याचा काकू ह्यो? हा पंधराशे रुपयाला हाबनूस मासा आहे बघा. याची खाप बघा कसल्या निघतील उभाची उभा. तर मंडळी हा मार्केट इथं अजून संपलाय ना, पुढे पण आहे पुढे. आणि इथं दिसतंय हे बघा, हे राक्षस ता, हा तार मासा, हा तार मासा मोर, हा ही हा ही मार्लिन फिश.
तार मासा आणि तो तो मोर, त्याला तार मासाच बोलतात.
मंडळी हिला हिचा इंग्लिशमध्ये नाव आहे मार्लिन फिश. आणि ती आधी जी बघितली ना ती स्वॉर्ड फिश, हिला मार्लिन फिश होते बघ.
कसला मोठा. आणि हिचे जे फिन्स असतात ना तो एक सिंगल फिन असतो. हे बघा इकडे वरती वरती जो डॉर्सल फिन असतो ना तो सिंगलच असतो, जास्त मोठा नसतो. पण तार मासा जो आहे ना त्याचा फिन जो आहे ना तो पूर्ण असा पसरलेला असतो. तो मंडळी इकडे हा फरक आहे तुम्हाला. कसला मोठा आहे बघा, चांगलीच मोठी साईज आहे. हे बघा माझ्या हाताभितर समजेल कसला मोठा आहे तो. काय रे ओय दाखव दाखव याला, जेवायला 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 याला.
ना ना म्हणा याचा
ओय लग्नाची कापायला ते याला.
नाही, कोण नाही खाणार, माझ्या नाही.
अरे भाई मी आहे ना, कशा सगळ्याला किलो टेन्शन काय घेत.
हे ना म्हणा थोडीशी. किती मोठा आहे आता, किती किलोचा आहे हा?
पाकड बघ कसलं मोठं पाकट आहे,
किती किलोचा आहे? काय आयडिया नाही. ओके, पाकड बघताय, खूप मोठ्या साईजचं पाकड बघताय तुम्ही.
मोठा पाकट आहे, पंचवीस पंचवीस एक पंचवीस किलोचा एक पाकट आहे. खालती एकावर एकावर असं लावले ते बघा, तिकडे तर पूर्ण लॉटच लागले अख्खी पाकटांची.
तीन ते चार पाकड आहेत आणि पाकड बघा किती किती भरपूर पाकड
आणि इकडे पण तुम्हाला मंडळी हा जेवढा हा हो रिटेल रिटेल हे सगळे स्वतः विकतात.
का. ओके, हा रिटेल.
हा बघा चांद नारबा दिसतंय, याला चांद नारबा बोलतात, डाय डायमंड ट्रिवेली. आणि हे सर्व एक्सपोर्टला चालले, तिकडे जे पॅक केलेत ना हे सर्व माल चालला एक्सपोर्टला. ते बघा अशा प्रकारे माल माल चालला एक्सपोर्टसाठी. मंडळी ही जेवढी मच्छी आहे ना विकायला चालली आहे, अख्खी विकायला आले बघा. कसलं तुम्हाला साईज पण पूर्ण दिसणार आहे. मंडळी हा दिसतो आपला मोर मासा. हे बघा ही जी सांगितलेली आहे, ही मगाशी जो बोललो ना स्वॉर्ड फिश, हे बघा तिचा हा पंख असतो. आणि मार्लिनला हा पंख फक्त एक डॉर्सल फिन ज्याला म्हणतात तो एवढाच असतो. हा डॉर डॉर्सल फिन आहे, हा डॉर्सल म्हणजे वरच्या बाजूला तो हा फिन एवढाच असतो. आणि दोघांना सेम इथे ना अशा टोकेरी काट्या असतात हे बघा. आणि हे कसलं भारी दिसतंय, एवढं मोठं मोठं मावरा इथं तुम्हाला सर्व भेटणार आहे. आणि हा ससून डॉकचा हा जो व्ह्यू आहे ना अतिशय अप्रतिम आहे. म्हणजे तुम्ही कधी आलात ना तर इथं नक्की व्हिजिट करा, प्रत्येक मावऱ्याचा भाव विचारा, तुम्हाला इथं हवा त्या म्हणजे रेंजमध्ये तुम्हाला मावरा भेटणार आहे. एवढंच ना, आता हा मावरा जो आहे ना हा चालला एक्सपोर्टसाठी. बघा हे सर्व इथं हे पॅकिंग केलेत ना ते चालले एक्सपोर्टला. मी धक्क्याच्या एका बाजूला म्हणजे इथून आपण एंट्री केली होती, आत गेलो होतो, सर्व व्हिजिट केलं, आपल्या लोकांना भेटलो. त्यानंतर आता इथे आपण चाललोय. हा बघा हा धक्क्या इकडे जो आहे ना हा माल जरा एक्सपोर्टसाठी चाललाय. तर आता बाहेर आपण बघूया, बाहेर पण मच्छी विकतात. आणि त्यानंतर तिकडचा धक्का जो आहे ना तिकडे पण तुम्हाला व्हिजिट करतो. बघा मंडळी इथे पण तुम्हाला जेवढा मार्केट आपला मच्छी जे आहे ना इथे पण येऊन बसतात. तर काकू कशी पाटी ही? हे बघा हजार रुपयाला पूर्ण पाटी आहे. बरं बोंबील सर्व काढून ठेवले. तिकडे दिसतंय आपल्याला कॅरेटमध्ये बो कोलबी ठेवली आहे, टायनी कोलबी आहे, अख्खी टायनी कोलबी ठेवली आहे बघा इथे. तर पूर्ण हे कॅरेटवरून अख्खी मावरं विकायसाठी. या बाजूला इकडे पण आहे, इकडे चैती बघा. मग आवरेवाला कसं वाटतं तुला बघितलास आता नाही?
फर्स्ट एक्सप्रेशन होता आपला, फर्स्ट एक्सप्रेशन होता की ससून डॉक फिश मार्केट बऱ्याच दिवसापासून इच्छा होती एक्सप्लोअर करण्याची, पण आज चक्क केला आणि आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच हा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला.
तर
आणि मार्केटमध्ये मावरा आहे ना मंडळी, म्हणजे भरपूर भरपूर म्हणजे बेहिसाब मावरा आहे.
रविवार स्पेशल आज आणि आज इतका मावरा आहे की सांगू शकत नाही, पण मोठा मावरा खूप कमी बघायला भेटलेला. एक अपेक्षा होती की भरपूर असे मोठमोठे मावरा दाखवू स्पेशल व्हिडिओसाठी, पण आज तसा आपल्याला बघायलाच नाही भेटला ॲक्च्युली.
काय झालं माहिती आहे? बरोबर बरोबर काय झालं माहिती आहे, आता जसं थंडी चालू होते ना, मावरं थोडं कमी होतं, पण जशी गरमी चालू आहे म्हणजे आपल्या होली संपली ना की त्या मावऱ्याची रास बघ भाई, तुला लय मा मावरं बघायला भेटणार आहे.
हां ओके, तर
आणि एवढंच नाही तर आपण ना तो हा जो व्हिडिओ बघितलास ना, हा हा आता मार्केट काय ना, आपण दुसऱ्या धक्क्यावर जातो लगेचच, तुला तिथला मावरा काय आहे ते दाखवतो तुला.
ओके ओके, म्हणजे हा एक वेगळा धक्का आहे, त्याच्यानंतर पुढचा एक वेगळा धक्का असणार आहे, तर तिथं पण जाऊन मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन आणि काय मोठा मोठा मावरा असेल तुम्हाला दाखवण्याचा ट्राय करू.
हा
आणि इकडचा भाव कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर मंडळी आत्ता आपण जातोय ते म्हणजे दुसऱ्या धक्क्यावर, ती व्हिडिओ दुसरी आहे लगेचच. तर मंडळी हा व्हिडिओ करतोय मी इथेच एंड, इथेच आपला नवीन व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. आणि आपला व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.